marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. प्रत्येक क्षण भगवंतानं निर्माण केला आहे. तर वर्षातून असणारे आपले बारा महिने आणि या बारा महिन्यातील मार्गशीर्ष महिना हा अतिशय पवित्र महिना आहे. या मार्गशीर्ष महिन्याचं रहस्य आज आपण जाणून घेणार आहोत. तर बांधवांनो, जीवनामध्ये अनेक आपल्याला अडचणी येतात, दुःख येतं, काही संकट येतात आणि प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा असते. तर बांधवांनो, आपल्या मनातील इच्छांची पूर्तता करण्यासाठी स्वतः भगवंत अखंड सृष्टीचे मालक भगवान श्रीहरी मार्गशीर्ष महिन्यात झाले स्वतः. तर या मार्गशीर्ष महिन्याचं रहस्य जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की आपण शेवटपर्यंत पहा, कारण भगवंतानं दिलेली अनमोल अशी संधी आणि प्रत्येक क्षण हा मार्गशीर्ष महिन्यातला आहे भगवंतानं दिलेला. आणि आम्हाला शेवटी कमेंट म्हणून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी एक कमेंट जरूर द्या. ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या पुण्यभूमीचं नाव नक्की शेअर करा. तर बांधवांनो, कार्तिक महिना संपल्यानंतर मार्गशीर्ष महिना चालू होतो आणि भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगतात की मासाना मार्गशीर्षम, महिन्यामध्ये मी स्वतः मार्गशीर्ष आहे, हे भगवंतानं स्वतः सांगितलं भगवान श्रीकृष्णांनी. इतका हा महिना पवित्र आहे. भगवंत सांगतायत की मी स्वतः विभूती. हा महिना म्हणजे भगवंत स्वतः सांगतात की स्वतः मार्गशीर्ष मी, प्रत्येक क्षण मी मार्गशीर्ष महिन्यातला. किती अद्भुत असा महिमा आपल्याला या ठिकाणी मार्गशीर्ष महिन्याचा भगवंत सांगतात. तर बांधवांनो, प्राचीन काळामध्ये नववर्षाची सुरुवात या महिन्यात होत होती. म्हणजे तो काळ होता महाभारताचा. आणि मार्गशीर्ष महिना इतका पवित्र आहे की या दोन सनातन संस्कृती ज्या आहेत आपल्या बांधवांनो, ही सनातन महान संस्कृती आणि या संस्कृतीमध्ये दोन देवांचं लग्न या महिन्यात झालं बघा, मार्गशीर्ष महिन्यात. भगवान शिवशंकरांचा विवाह आणि भगवान रामचंद्रांचा विवाह याच महिन्यात झाला. असा हा पवित्र महिना मार्गशीर्ष. प्रभू रामचंद्रांचा विवाह शुक्ल पक्ष पंचमीला. अहो, भगवान शिवशंकराच्या विवाहाचं वर्णन शिवपुराणाच्या रुद्रसंहिता रुद्रसंहितामध्ये बघा पार्वती खंडानुसार सुंदर असं वर्णन त्या ठिकाणी केले आहे की सप्तऋषींच्या सांगण्यावरून राजा हेम हेमवानने शिवजींच्या बरोबर आपल्या पुत्रीचा विवाह करावा तर राजाला सांगितलं आणि त्यावेळी पार्वती माता आणि भगवान शिवशंकरांचा विवाह झाला. शिवपुराणामध्ये सुंदर असं वर्णन त्या ठिकाणी सांगितलं. तर बांधवांनो, या मार्गशीर्ष महिन्याचं वर्णन स्कंद पुराणामध्ये सुद्धा सुंदर सांगितले की मार्गशीर्ष महिना हा मला सगळ्यात प्रिय आहे. जी व्यक्ती सकाळ लवकर उठल सूर्योदयापूर्वी आणि स्नान करील त्या व्यक्तीला मी प्रसन्न होईल, संतुष्ट करील, त्याच्या इच्छा पूर्ण करील. भगवंताने स्वतः सांगितलंय. आणि त्या व्यक्तीला गंगा स्नानाचं पुण्य मिळेल. स्वतः भगवंत सांगतात. बांधवांनो, विचार करा आणि आपण सुद्धा मार्गशीर्ष महिन्यामध्ये लवकर उठा आणि लवकर उठून आंघोळ करा. गंगेमध्ये स्नान केल्याचं पुण्य मिळेल. इतका हा पवित्र महिना आहे. आणि भगवंताचं नामस्मरण करा त्या दिवशी. सुंदर असा जो मंत्र आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, असं नक्की आपण दररोज म्हणा. बांधवांनो, महाभारताचं जे अनुशासन होतं त्या ठिकाणी जो ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये अध्याय पहिल्यामध्ये बघा, पहिलाच अध्याय सुंदर असं वर्णन सांगितले. मार्गशीर्ष महिन्यामध्ये नक्की करावं तरी काय? मार्गशीर्ष महिन्यामध्ये एक वेळ जर भोजन केलं आणि आपल्या औपतीप्रमाणे ब्राह्मणाला दान दिलं तर तो व्यक्ती रोगापासून मुक्त होतो बघा, पापापासून मुक्त होतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये उपास केल्यानं मनुष्य दुसऱ्या जन्मामध्ये रोगरहित आणि बलवान होतो. त्याला शेती मिळते आणि धन प्राप्त त्या व्यक्तीला होतो. अहो, आपलं शास्त्र सांगतंय दिवसामध्ये एकच टाइम भोजन करायचं, उपवास म्हणजे आपण त्याला म्हणतो का नाही. तर या ठिकाणी सांगितलं की जो संन्यासी व्यक्ती आहे त्यानं सूर्यास्ता पहिलं भोजन करायचं आणि जो गृहस्थ आश्रमामध्ये आहे म्हणजे आपण सूर्यास्तानंतर एक टाइम भोजन करायचं. तर बांधवांनो, सगळ्या मनातली इच्छाची पूर्तता होईल. आपण थोडंसं आठवा की आपली जुनी लोक बघा सांगायचं की मार्गशीर्ष महिना आला की एकच टाइम जेवायचे, फक्त संध्याकाळची, दिवसभर उपास धरायचे. बांधवांनो, पूर्वजांनी सांगितलेलं हे सगळं खरं आहे बघा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये अजिबात वशाट खाऊ नका, मांसाहारी पदार्थ अजिबात खाऊ नका बघा, पुण्य प्राप्त होईल. शाकाहारी राहा मार्गशीर्ष महिन्यामध्ये. हे आपल्या पूर्वजांनी सांगितले बघा, आजी आजोबा आपले सांगतात का नाही, मार्गशीर्ष महिना इतका पवित्र महिना आहे. भगवंताचं नामस्मरण या महिन्यामध्ये नक्की करा. ज्याला तप करायचा आहे, जप करायचा आहे, ज्याला मंत्र साधना करायची, त्यासाठी हा महिना अतिशय पवित्र आहे. का स्वतः भगवंत प्रत्येक क्षण या महिन्यामध्ये या पृथ्वी तलावरती आहे. की शिवपुराणामध्ये महत्व सांगितले की अन्नदान हे सगळ्यात महत्वाचे आहे मार्गशीर्ष महिन्यामध्ये. आणि जर अन्नदान केलं आपल्या इच्छाप्रमाणे गोरगरिबांना तर इच्छित फलप्राप्ती आपल्याला होते, सारे पाप आपले नष्ट होतात. हे शिवपुराणामध्ये सांगितलेले आहे. ब्राह्मणाला दान दिलं मनापासून आपल्या उपतीप्रमाणे तर सगळ्या पापापासून मुक्तता होते. आणि भगवंताचं नामस्मरण, नामस्मरणाला ह्या महिन्यामध्ये फार महत्व आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये भगवंताचं नामस्मरण करा. सगळ्यात महत्वाचं आपण भागवत आणि भगवद्गीता या भगवद्गीतेचं दररोज वाचन मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये करा, सगळी संकट दूर होतील बघा. कारण बांधवांनो, अशाही काही गोष्टी असतात, कित्येक लोकांच्याकडे एवढा पैसा असतो, धनसंपत्ती असती की त्याला ठेवाय जागा नसती, जमीन असती भरपूर, बंगला गाडी सगळं असतं, परंतु बांधवांनो स्वास्थ्य नसतं. जवळ असलेला पैसा धनसंपत्ती पण खाऊ शकत नाही, गाडी आहे पण फिरू शकत नाही, मानसिक समाधान नाही, तर या धनाचा उपयोग काय? तर बांधवांनो, या मानसिक समाधानासाठी भगवंताचं नामस्मरण हा एकच पर्याय आपल्या पुढे सध्या आहे. याच्यातून आपल्याला मानसिक समाधान मिळेल आणि जीवन जगावं कसं आनंदी हा उत्तम प्रकारे या ठिकाणी मंत्र मिळेल. मग हा मार्गशीर्ष महिना अतिशय पवित्र आहे. स्वतः भगवंतांनी सांगितले की या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माझं नामस्मरण करा. म्हणून बांधवांनो, मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवादिदेव विष्णुदेवांचं आणि माता लक्ष्मीचं पूजन करा अगदी मनापासून. घरामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज सगळ्यांनी आपण नामस्मरण करा. स्त्री पुरुष सगळ्यांनी भगवंताचं आणि माता लक्ष्मीचं पूजन नक्की करा घरामध्ये आणि ग्रंथ वाचा. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा जो मंत्र आहे साधा सोपा, हा दररोज बोलायचा बघा, सकाळ आणि संध्याकाळ. बांधवांनो, अखंड सृष्टी भगवंतानं निर्माण केली. हा बी तोच आहे आणि ना बी तोच आहे. फक्त प्रत्येक गोष्ट ही विश्वासावरती असते आणि आपल्या विचारांच्या वरती असते. सकारात्मक जर ऊर्जा असेल, सकारात्मक विचार असेल तर सगळ्या गोष्टी बघा चांगल्याच घडत राहणार, यात शंका नाही. आता भगवंताची पूजा करताना फोटो कोणचा असावा? तर बांधवांनो, ज्या वेळेला आपण भगवंताची पूजा करतो त्यावेळेला भगवान विष्णू हे गरुडावर बसलेले आणि बरोबर माता लक्ष्मी देवी असा फोटो आपल्या घरामध्ये पूजेच्या वेळी असावा. आणि स्वतः भगवंतानं सांगितलं ब्रह्मदेवाला की या महिन्यामध्ये जो माझी मनापासून भक्ती करल, म्हणजे श्री हरींची आणि माता लक्ष्मीची, त्याच्या सगळ्या इच्छांची पूर्तता होईल. बांधवांनो, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुमच्या विश्वासावरती येतात, कारण विश्वास ठेवला हे महत्वाचं. ज्या ठिकाणी विश्वास आहे त्या ठिकाणी विजय आहे. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्याची ही जी संधी आहे हे अजिबात सोडू नका. म्हणजे पूजार्चा आणि भगवंताचं नामस्मरण करायचं. बांधवांनो, ही सुंदर अशी मार्गशीर्ष महिन्याची माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनल एक लाईक नक्की करा, आवडले असेल तरच करा. आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे कमेंट जरूर द्या. कमेंट दिल्यामुळे आपल्याला पुण्य प्राप्त होईल बघा, कारण आपल्या हातातून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे शब्द तरी लिहिले जातील त्याच्यातून. जय हिंद, जय भारत.